नमस्कार, LOKSamrat maharashtra न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत आहे. आज आपल्याबरोबर आहे माजी कॅबिनेट मंत्री विक्रमसिंह पाटणकर आणि आपण आजच्या राजकीय घडामोडीवर त्यांच्याशी चर्चा करणार आहोत आणि ते आज आपल्याबरोबर आहेत. नमस्कार दादा.
नमस्कार.
नमस्कार. गे- गेल्या दहा वर्षामध्ये पाटण तालुक्यामध्ये काही विकास झालेला दिसतोय का?
विकास किती झाला याच्यापेक्षा हा तालुका गेल्या दहा वर्षात उद्ध्वस्त कसा झाला आहे हे बघा. या पाटण तालुक्यात गेल्या दहा वर्षात एवढं प्रचंड नुकसान या तालुक्याचं झालेलं आहे. मी तर म्हणेन की विकासापेक्षा भकास तालुका करण्याचं काम आत्ताच्या विद्यमान पालकमंत्र्यांनी केल्याचं दिसून येतं. आपण जर बघितलं, घोषणा आणि वल्गना याशिवाय पाटण तालुक्याच्या वाटणीला काय आलं आहे? नियोजन, आराखडे प्रस्तावित आहे, नियोजित आहे, नियोजन सुरू आहे, मंजुरीसाठी सादर केलं आहे, मोठे मोठे शब्द वापरून जनतेची दिशाभूल करण्याचंच काम जास्त प्रमाणात झालेलं दिसून येत आहे. विकास झाला आहे, परंतु बराचसा विकास हा उन्हाळ्यात झाला आणि पावसाळ्यात वाहून गेला अशी अवस्था झालेली आहे. त्यामुळं आपल्याला पाहायला मिळेल की इथं गेल्या दहा वर्षात चांगले अधिकारी इथं आले की त्यांना त्रास देणं आणि या तालुक्यातल्या अधिकाऱ्यांना दमदाट्या आणि जनतेला आणि कार्यकर्त्यांनासुद्धा अपमानास्पद वा वागणूक यांनी दिली. आणि खरं वास्तविक कार्यकर्ते कार्यकर्ते आहेत का फक्त हाजी हाजी करणारे सेवक आहेत हे समजून येत नाही.
दादा, गेल्या तुम्ही बांधकाम मंत्री होता, तुम्हाला कधी संरक्षणाची गरज लागली होती का?
तसं पाहायला गेलं तर मी सुरक्षा रक्षण कधीच घेतलं नव्हतं. एक गाडी फक्त पोलिसांच्या आग्रहास्तव एक गाडी फक्त पुढं असायची की जी कायद्यानं बंधनकारक होती. परंतु मला माझ्या तालुक्यात फिरताना कधीही अंगरक्षक लागले नाहीत. बरोबर, ज्या तालुक्याचा मी लोकप्रतिनिधी आहे या लोकप्रतिनिधींच्या पासूनला जनतेपासून भीती वाटायचं काय कारण? कशासाठी मी अंगरक्षक घ्यावे? मी कधी बॉडीगार्डसुद्धा बरोबर ठेवत नव्हतो. बॉडीगार्ड आला तर मी त्याला रजेवर पाठवून द्यायचो आणि मी एकटा गाडीतून फिरत असे. आणि अशा पद्धतीनं जर आपण जनतेत चांगलं वागणं असेल तर जनतेत फिरत असताना आपल्याला भीती वाटायचं काही कारण नाही. यांना का भीती वाटते माहीत नाही. असं कोणतं काम यांनी केलं आहे की यांना जनतेतून त्यांचा प्रतिकार व्हावा किंवा हल्ल्याची भीती वाटावी? अनेक वेळा मला पाहायला मिळालं, ऐकायला मिळालं की दमदाट्यांची भाषणं ही प्रत्येक अधिकाऱ्याला अपमानास्पद वागणूक देऊन जी दमदाट्या करण्याचे प्रयोग झाले, हेच प्रयोग जनतेलासुद्धा कसपटासमान वागवून अनेक वेळा त्यांचे प्रश्न ऐकल्यासारखे न ऐकल्यासारखे करून त्यांना वाटेला लावलेले दिसून येते. नुसते दरबार घेतले म्हणजे कामं होतात असं नाही. दरबारातल्या कामाचे पाठपुरावेच जर कोणी केले नाही तर सर्वसामान्य माणसाला न्याय मिळाला यावर किती भरोसा ठेवावा हा प्रश्नच आहे.
सध्या पाटण तालुक्यात बोललं जा पाटण गावात बोललं जातं, अडवणूक केली जाते, अडवणूक केली जाते. काय अडवणूक खरी काय केली जाते का?
आता भोंगे घेऊन फिरणारी माणसं ही भोंग्याचा आपला रुबाब दाखवण्यासाठी अडवणूक करण्याचं धोरणसुद्धा कित्येक वेळा करतात. पाटण गावावरती त्यांचा एवढा राग की पाटणची सगळी कामं अडवून कशी ठेवता येतील. पिण्याच्या पाण्याची योजनेसुद्धा जवळजवळ तीन वर्ष, अडीच वर्ष, तीन वर्ष जवळजवळ त्यांनी अडवून ठेवलं होतं. शेवटी नाईलाजानं ते मंजूर झालं म्हणून आता ते भूमिपूजन करायचा मोठ रुबाब मिळवतात आहेत. त्याच्यात ह्यांचा काहीही वाटा नाही. अनेक पाटण तालुक्यातली कामं, मग उदाहरणच जर द्यायचं म्हटलं तर पाटण तालुक्यात साधा सी ओसुद्धा, अधिकारीसुद्धा या ठिकाणी द्यायला त्यांनी तीन वर्ष टाळाटाळ केली. तात्पुरते आणि काय त्याला म्हणायचं आपण अधिकारी पाठवून द्यायचे आणि इथलं काम अडथळे कसे निर्माण होतील पाटण गावात आणि पाटण गावातल्या लोकांना त्रास कसा देता येतील हेच त्यांनी बघितलं.
सध्या शेतकऱ्यांच्या ऊसांची वाळवण होते का? कुठं त्यांना आडमुठेपणा तयार होतो का त्यात?
आता जर पाहिलं तर ह्यांनी राजकारणात शिरतानाच किंवा राजकारणात उतरतानाच तालुक्यातल्या ऊस पिकवणाऱ्या शेतकऱ्याची अडवणूक करायचा आणि त्याचं शेतावरती त्यांचा ऊस वाळवायचा. तीन तीन दिवस ट्रॅक् ट्रॅक्टर ट्रॉल्या भरलेल्या ऊसाच्या अनेक ठिकाणी अडवून ठेवायच्या आणि विरोधकांचे ऊस वाळवणं हेच काम त्यांनी बऱ्याच वेळा केलेलं. माझ्या तरी कानावरती बऱ्याच वेळा तक्रारी आल्या. हे याचा अर्थ शेतकऱ्यांना न्याय देण्यापेक्षा किंवा शेतकऱ्यांना चांगला दर देण्यापेक्षा, दर देण्याच्या घोषणा अनेक वेळा केल्या. प्रत्येक त्यांच्या जनरल मीटिंगमध्ये घोषणा ते करायचे की शेजारच्या कारखान्यात इतका दर आम्ही देऊ, परंतु शेत शेजारच्या कारखान्या इतका दर त्यांनी कधीच दिला नाही. चारशे ते साडेचारशे रुपयाच्या फरकानंच त्यांनी ऊस दिले, कमी दर दिला आणि लाखो रुपयांचं शेतकऱ्यांचं नुकसानच केलं.
आता सत्यजित दादा उभे आहेत, सत्यजित पाटणकर, जनतेला काय आव्हान कराल तुम्ही?
शंभूराजदेसाई राजकारणात आल्यापासून त्यांनी एकच उद्योग केला की ज्या गावात भांडणं नसतील, ज्या भावकीत भांडणं नसतील, ज्या वाड्या वस्त्यांवरती गावात आणि वाड्या वस्त्यांवरती भांडणं नसतील तिथं भांडणं लावून द्यायची. आपोआप भांडणं लागली की दोन गट पडतात आणि त्याचा फायदा त्यांना मिळतो, ही त्यांची भावना असल्यामुळं त्यांचा तो प्रयोगाला काही मंडळी बळी पडली आणि म्हणूनच त्यावेळेस मोठ्या प्रमाणावरती ज्यात लोकांच्यात भांडणं लागली आणि डोंगरदऱ्यातल्या लोकांचं एक शांत आणि सलोख्याचं जीवन हे त्यांनी उद्ध्वस्त करण्याचंच काम डोंगरदऱ्यातली भांडणं लावून केलं. मी तर म्हणेन की आता हे लक्षात घेतलं पाहिजे की सगळ्यांनीच विचार केला पाहिजे की गावात भांडणं लावून हा विकास म्हणायचा का? सातशे मीटर, पाचशे मीटर, चारशे मीटरचं डांबरीकरण करायचं, कुठंतरी एखादी इमारत उभी करायची आणि मग म्हणायचं की मी विकास केला. अहो, हे तर कुणीही केलं आला तर करणारच आहे. परंतु अशा पद्धतीनं कोयनेचं जे पर्यटनाचे पै पैसे होते, पुनर्वसनासाठी कोयनेच्या जे पैसे मिळाले असते ते पैसेसुद्धा यांनी आपल्या मरळीच्या माळावरती प्रचंड इमारती बांधून घालवले आणि ते खर्च तिकडं केले. कोयनेच्या वाट्याला मात्र शून्य झालं.
सध्या पाटण तालुक्यामध्ये जंगली जनावरांचा हैदोस पाहायला मिळतोय, त्यामध्ये अनेक जणांना आपले प्राणही गमवावे लागलेले आहेत आणि शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान होते. कसं बघता या गोष्टीकडे?
आता यासाठी पहिलं प्राधान्य आपल्याला डोंगरी भागातल्या, दुर्गम भागातल्या वन्य प्राण्यांनी केलेल्या नुकसानीबाबत हा प्रश्नसुद्धा आपल्याला त्याच बरोबरीनं घेत विकासाच्या बरोबरीनंच घ्यावा लागणार आहे. कारण आपल्याला माहीत आहे, मी मध्यंतरीसुद्धा एक परिषद वांजोळ्याला आपण घेतली होती आणि वांजोळ्याला त्या ठिकाणी स्वतः पाहणी करून शेताशेतातनं फिरून मी पिकाची झालेली पाहणी स्वतः डोळ्यानं बघितली. काही त्या क्षेत्रातले तज्ज्ञ मंडळी पुण्याहून मी या ठिकाणी बोलवून घेतले होते आणि त्यांना मार्ग काढण्यासाठी त्या ठिकाणी त्यांचा सल्लाही घेण्यात आला आणि त्यानंतर बऱ्यापैकी त्यातून जरी सुटका मिळाली तरीसुद्धा झालेलं नुकसान पूर्णतः भरपाई हो होत नाही आहे. यासाठी लढा आपल्याला लढावा लागेल. आता हे प्रश्न अनेक आहेत. शेती करणंसुद्धा दुर्बल त्या ठिकाणी दुर्लभ झालेलं आहे. केलेलं धान्य किंवा पिकवलेलं धान्य घरापर्यंतसुद्धा पोचत नाही आहे वन्य प्राण्यांच्या या हैदोसामुळं. त्याचप्रमाणे आपण जर बघितलं तर अनेक प्रश्न आहेत या डोंगराळी दुर्गम भागाचे. हे या मंडळींना समोरच्या जे उभा राहिलेले आणि पालकमंत्री म्हणून मिरवणारे आहेत यांनी कधीही अभ्यास केला नाही, याच्यावर बुलेसुद्धा कधी काढलेलं नाही. त्यामुळे हे प्रश्न तर आम्ही ह्याच्यापूर्वीच हाती घेतलेले आहेत आणि याचासुद्धा पाठपुरावा आपण करणार आणि ते प्रश्नसुद्धा सोडवल्याशिवाय राहणार नाही. पुनर्वसनाबाबत जर म्हणायचं म्हटलं तर मी तुम्हाला खात्री देतो की नव्वद टक्के पुनर्वसना कोयनेच्या पुनर्वसनाचे जे प्रश्न होते त्यातले नव्वद टक्के प्रश्न हे अठरा सुविधांच्या माध्यमातून आपण यापूर्वीच मी मंत्री असतानाच सोडवलेले आहेत आणि जे राहिलेले प्रश्न आहेत ते सुद्धा आपण गेली दहा वर्षे आश्वासनं ऐकली, परंतु पुढच्या तीन वर्षात हे सगळे प्रश्न आम्ही मार्गी लावल्याशिवाय राहणार नाही.
सध्या विधानसभा लागलेली आहेत आणि विधानसभेमध्ये आज प्रचाराचा हे संपतोय, काय जनतेला आव्हान कराल तुम्ही?
या ठिकाणी जर आपले प्रश्न सोडवायचे असतील, विकासाचे प्रश्न असतील किंवा पुनर्वसनाचे कुठलेही प्रश्न असतील तर तो सोडवणारा लोकप्रतिनिधी हा सत्यजित दादांच्यासारखा स्थानिक प्रतिनिधी जो या ठिकाणी राहतो, प्रत्यक्ष लोकांच्या संपर्कात असतो, असाच माणूस आपल्याला निवडला, इथल्या लोकांचे प्रश्न समजून घेतो, असाच प्रश्न माणूस निवडला पाहिजे. आणि हे जर करायचं झालं तर सत्यजित दादांच्यासारखा अपक्ष उमेदवार आपल्या पुढं आहे.
कुठल्याही पक्षाचा पाठिंबा म्हणण्यापेक्षा सर्वच पक्षांचा पाठिंबा लोकांनी, जनतेनं पक्ष वगैरे सगळं विसरून सत्यजितदादांना दिला आहे आणि म्हणूनच ते अपक्ष या भूमिकेतून ते निवडणूक लढवत आहेत. यात सगळ्यात मोठा फायदा कोणता होणार आहे तालुक्याचा? तर अपक्ष उमेदवार निवडून आल्यानंतर शासन कुठलंही महाराष्ट्रात येवो, कोणतंही शासन आलं तरी अपक्षाला जे महत्त्व प्राप्त होणार आहे आणि अपक्षाला त्या ठिकाणी मदत घेऊनच कुठल्याही रा राज्यकर्त्यांना काम करावं लागणार आहे. त्यामुळं अपक्ष म्हणून प्रश्न सोडवण्यास सगळ्यात जास्त फायदा या तालुक्याचा होईल. म्हणून आपल्याला रिक्षा या चिन्हा समोरचं बटन दाबून आपल्याला सत्यजितदादांना निवडून दिलं पाहिजे. यात या तालुक्याचं हित आहे.
तर हे होते महाराष्ट्राचे माजी बांधकाम मंत्री विक्रमसिंह पाटणकर आणि आज आपण त्यांच्याबरोबर चर्चाही केलेली आहे. अशाच काही घडामोडीसाठी पाहत राहा LOKSamrat maharashtra news.